अत्यंत खडतर व संघर्षमय जीवन जगून आपल्या लेकरांना प्रचंड ऊर्जामंत्र देत गरिबीतून निघालेल्या कैलासवासी संतोष उखाजी सातकर यांचे दिनांक 9/12/2024 रोजी उंटावद येथे दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाने संपूर्ण सातकर परिवार पोरका झाला आहे. शिरपूर तालुक्यातील उंटावद येथील कैलासवासी संतोष उखाजी सातकर यांचे दिनांक 9/12/2024 रोजी दुःखद निधन झालं. संतोष उखाजी सातकर यांचा जन्म दिनांक 29/5/1958मध्ये उंटावद येथे झाला. त्यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण शिरपूर येथील माध्यमिक विद्यालयात झाले. प्रचंड हालाकीच्या व अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून त्यांनी आपले जीवन जगत आपल्या कुटुंबाला पुढे नेलं. त्यांच्या पश्चात दोन मुले व एक मुलगी आहे. मुलगा विनोद व कृष्णा तसेच मुलगी वंदना यांना चांगले शिक्षण दिले. मुलगा विनोद यांना MA B.Ed.पर्यंत शिक्षण दिलं व ते आज शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तर मुलगा कृष्णा यांनी आपले केबल नेटवर्किंगच्या माध्यमातून एक चांगला व्यवसाय उभा केला आहे. तसेच चांगला जनसंपर्क देखील वाढवला आहे. मुलांवर चांगले संस्कार व समाजकार्याचे मंत्र देत त्यांनी लेकरांना एक ऊर्जामंत्री म्हणून मोठे काम केले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण सातकर परिवार पोरका झाला आहे.